Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो विषय आहे अर्थशास्त्र, म्हणजेच याला इंग्लिशमध्ये इकॉनॉमिक असं म्हणतात. तर विषय अर्थशास्त्र या विषयाचा इम्पॉर्टंट क्वेश्चन जे आहेत तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांना हा विषय खूप अवघड वाटतो, पण जर तुम्ही मी दिलेल्या इम्पॉर्टंट क्वेश्चनचा अभ्यास करून जर पेपरसाठी गेलात तर तुम्हाला खूप सोपा पेपर जाईल. तर बघा, आज आपण समजून घेणार आहोत की विषय अर्थशास्त्र तर या विषयाचे कोणते इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत तर ते आपण पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी चिटणीसाची कार्यपद्धती यामधील पत्रलेखन कशा पद्धतीने लिहायचं आहे तर त्याचा पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही यूट्यूब चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तो पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर बघा, हा जो विषय आहे अर्थशास्त्र, तर या अर्थशास्त्राचा जो पेपर आहे तर तो तुमचा पेपर 9 मार्च 2024 या पेपरची तारीख आहे. 9 मार्च दिवशी तुमचा हा अर्थशास्त्र याचा पेपर होणार आहे. तर बघा, आपण त्याचे इम्पॉर्टंट क्वेश्चन जे आहे तर ते आज आपण समजून घेणार आहोत. बघा, प्रश्न दुसरा ब फरक स्पष्ट करा. हा जो प्रश्न आहे तर यामध्ये तुम्हाला एकूण 5 प्रश्न विचारलेले असतात, त्यापैकी तुम्हाला 3 क्वेश्चन सोडवायचे असतात. तर बघा, यासाठी गुण आहेत 6, तर 5 पैकी 3 जर सोडवला तर एका प्रश्नासाठी तुम्हाला 2 गुण भेटतील. तर अशा पद्धतीने 3 जर क्वेश्चन सोडवला तर त्याचे तुम्हाला एकूण 6 गुण मिळणार आहेत. तर तुम्हाला वाटेल प्रश्न दुसरा ब का घेतला डायरेक्टली, अ का घेतला नाही? तर बघा, प्रश्न पहिला अ म्हणजे प्रश्न दुसरा अ जो आहे तर तो प्रश्न आहे संकल्पना स्पष्ट करा. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण पूर्ण सिलेबस पाहिलेला आहे, संकल्पना तसेच सिलेबस म्हणजे अर्थशास्त्र या विषयातील जो काही स्वाध्याय आहे तुमचा तर तो पूर्ण आपण अभ्यासलेला आहे. तर त्याच्यात मी सर्व क्वेश्चन तुम्हाला सोडवून सांगितलेले आहेत. जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर यूट्यूब चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये ते व्हिडिओ अवेलेबल आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आज आपण प्रश्न दुसरा ब फरक स्पष्ट करा पाहणार आहोत. तर अर्थशास्त्र जो पेपर असणार आहे तुमचा, तर फरक स्पष्ट करा तुम्हाला एका क्वेश्चनला 2 मार्क असतील. तर बघा, आपल्याला OCM, SP म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती, वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन यामध्ये तुम्हाला फरक स्पष्ट करा यासाठी तुम्हाला 4 गुण भेटायचे, परंतु अर्थशास्त्रामध्ये तसं नाही, तर तुम्हाला एक क्वेश्चन सोडवला तर तुम्हाला 2 गुण असतात.
तर चला आपण बघूया फरक स्पष्ट करा कोणते महत्त्वाचे क्वेश्चन आहेत तर ते पाहूया आणि नंतर मी तुम्हाला फरक स्पष्ट करा कशा पद्धतीने लिहायचं, तुम्हाला कसे गुण दिले जातात तर त्याविषयी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कम्प्लिटली शेवटपर्यंत पहा. तर बघा, पहिला प्रश्न आहे सूक्ष्म अर्थशास्त्र व स्थूल अर्थशास्त्र. तर याचा फरक स्पष्ट करा तुम्हाला लिहायचा आहे. याचा आन्सर मी अपलोड केलेला आहे. जर तुमच्याकडे आन्सर अवेलेबल नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. मी तुम्हाला टेलिग्राम चॅनेलची लिंक देईन, त्याला जॉईन करा. त्यावरती मी याचं PDF share केलेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे बघा, विभाजन पद्धत आणि राशी पद्धत याचा फरक स्पष्ट करा. काय तर विभाजन पद्धत आणि राशी पद्धत याचा फरक स्पष्ट करा. त्यानंतर तिसरा आहे रूप उपयोगिता आणि काल उपयोगिता. कोणता आहे तर बघा, रूप उपयोगिता आणि काल उपयोगिता. त्यानंतर चौथा प्रश्न आहे इच्छा आणि मागणी. पाचवा आहे मागणीतील वृद्धी आणि मागणीतील ऱ्हास. सहावा आहे अधिक लवचिक मागणी आणि कमी लवचिक मागणी यातील फरक स्पष्ट करा. सातवा आहे पुरवठ्याचा संकोच आणि पुरवठ्याचा ऱ्हास. त्यानंतर आठवा आहे सरासरी खर्च आणि सरासरी प्राप्ती. नववा आहे वैयक्तिक मागणी आणि बाजार मागणी यातील फरक स्पष्ट करा. नववा आहे वैयक्तिक मागणी आणि बाजार मागणी. तर 10 नंबर आहे लास्पेयर निर्देशांक आणि पाश्चेचा निर्देशांक. 11वा आहे विशेष अधिभार आणि विशेष कर. 12वा आहे प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. त्याचबरोबर 13वा क्वेश्चन आहे सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार. 14 आहे नाणे बाजार आणि भांडवल बाजार. 15वा आहे महसुली खर्च आणि भांडवली खर्च. 16वा आहे व्यवहार तोल आणि व्यापार तोल. आणि सर्वात शेवटचा म्हणजेच अंतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार. तर बघा, 17वा आहे अंतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार. तर तुम्हाला या फरक स्पष्टकरांचा अभ्यास करायचा आहे. यापैकी तुम्हाला 5 विचारले जातील, याचपैकी असतील तर यापैकी तुम्हाला 5 विचारले जातील, तुम्ही फक्त 3 लिहायचे आहेत. हा जर तुम्ही फरक स्पष्ट करा चांगल्या पद्धतीने लिहिलात, जर एका फरक स्पष्टकरामध्ये 2 पॉईंट जरी लिहिलात, म्हणजेच सूक्ष्म अर्थशास्त्र याचे 2 पॉईंट, स्थूल अर्थशास्त्र याचे 2 पॉईंट, असे जर 3 क्वेश्चन जर तुम्ही व्यवस्थितरित्या सोडवलात तर तुम्हाला इथे 6 पैकी 6 गुण भेटून जातात. तर बघा, आपण जे फरक स्पष्ट करा होते HSC board exam 2024 paper आहे 9 मार्च 2024 या दिवशी. तर जे काही अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला फरक स्पष्ट करा विचारण्यात येणार आहे तर ते आपण पाहिलेले आहेत. एकूण 17 फरक स्पष्ट करा आहे, तर यातीलच तुम्हाला विचारले जातील.
तर बघा, हा जो फरक स्पष्ट करा जो क्वेश्चन आहे तर हा पेपरमध्ये तुम्ही कशा पद्धतीने सोडवायचा तर ते आता आपण पाहणार आहोत. तर बघा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, तुम्हाला इथे मी 17 फरक स्पष्ट करा सांगितलेला आहे, त्यापैकी आपण एक फरक स्पष्ट करा उदाहरणामध्ये घेऊयात. ओके, बघा याचं जे आन्सर पेज असणार आहे तर ते कशा पद्धतीने लिहायचं आणि कसं असेल तर ते तुम्ही अगोदर लक्षात घ्या. हे बघा, अशा पद्धतीने तुमचं एक आन्सर पेज असणार आहे. मी तुम्हाला उदाहरणामध्ये सांगत आहे तर तुम्ही समजून घ्या. आणि त्यानंतर तुमचा या साईडला इथे एक समास असेल, म्हणजे ही जी काही जागा आहे तर ही तुमचा समासाचा भाग असेल आणि वरच्या साईडला एक समास असतो. म्हणजे तुम्हाला माहीत आहे पेपर म्हणजे जी काही आपलं बुक असते तर त्या नोटबुकमध्ये समास कशाला म्हणतात तर ते तुम्हाला माहिती असेल. तर हा समासाचा भाग झाला. आणि इथे या समासामध्ये इथे छोटे छोटे लहान कप्पे असतात आणि ते जे शिक्षक कोणते तुमचा जो क्वेश्चन पेपर तपासणार आहे तर ते त्यांच्यासाठी गुण देण्यासाठी दिलेले असतात. आणि त्यानंतर इथे तुम्हाला एक चौकोन दिलेला असतो. तुमचा या चौकोनामध्ये तुमचा क्वेश्चन किती नंबरचा आहे तर त्याचा नंबर तुम्हाला इथे या क्वेश्चन म्हणजे या चौकोनामध्ये टाकायचा असतो. तुम्हाला एक नोट्स म्हणून सांगत आहे, जर तुमचा कोणताही क्वेश्चन असो, प्रश्न पहिला असो नवीन पेजवरती स्टार्ट करायचा, त्यानंतर प्रश्न दुसरा असो तो सुद्धा नवीन पानावर स्टार्ट करायचा. जर समजा प्रश्न पहिला तुमचा एका पानावरती पूर्ण जागा भरली नाही, नंतर तुमचा क्वेश्चन दुसरा जो स्टार्ट होणार आहे तो जर तुम्ही क्वेश्चन पहिला ज्या पानावरती लिहिलात त्याच पानावरती जर स्टार्ट केलात तर ते व्यवस्थित दिसणार नाही. त्यामुळे क्वेश्चन दुसरा जो स्टार्ट होईल तर तो तुम्हाला प्रत्येक नवीन पेजवरच स्टार्ट करायचा आहे. बघा, इथे तुम्हाला क्वेश्चन प्रश्न ब असेल तर इथे तुम्हाला ब टाकून घ्यायचा आहे. तर आपण उदाहरणामध्ये म्हणून पहिला सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र तर याचा फरक स्पष्ट करा कसा लिहायचा तर बघा. त्यानंतर इथे मार्जिनच्या खाली म्हणजेच इथे एक नंबर टाकायचा. त्यानंतर इथे सूक्ष्म अर्थशास्त्र मी लिहित नाही, माझ्या इथे जागा नाही, परंतु बघा इथे आहे सूक्ष्म अर्थशास्त्राचा, तुम्ही समजून घ्या. इथे आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि इकडे आहे स्थूल अर्थशास्त्र. त्यात अगोदर तुम्ही समजून घ्यायचं की हा क्वेश्चन तुम्हाला फक्त आणि फक्त 2 मार्कासाठी विचारण्यात येतो. तर फरक स्पष्ट करामध्ये तुम्हाला फक्त 2 मुद्दे लिहिणे अपेक्षित असते, कारण हा क्वेश्चन आहे फक्त 2 मार्कासाठी. ठीक आहे. तर फरक स्पष्ट करा लिहित असताना तुम्हाला इथे अशा पद्धतीने इथे 4 कॉलम करायचे आहेत. बघा, 1 2 3 4 अशा पद्धतीने 4 कॉलम करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने कॉलम करून घेतल्यानंतर पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला टाकायचं आहे अनुक्रम, दुसऱ्या कॉलममध्ये टाकायचं मुद्दे, तिसऱ्या कॉलममध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र आणि चौथ्या कॉलममध्ये स्थूल अर्थशास्त्र. अशा पद्धतीने हे चार कॉलम बनवून तुम्हाला इथे टाकायचं आहे. पहिल्या कॉलममध्ये अनुक्रमांक, दुसऱ्या कॉलममध्ये मुद्दे आणि तिसऱ्या कॉलममध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र आणि चौथ्या कॉलममध्ये स्थूल अर्थशास्त्र. तर अशा पद्धतीने हा तक्ता बनवून घ्यायचा. अगोदर मुद्द्यामध्ये तुम्ही एक नंबर टाकायचा. मुद्द्यामध्ये एक पहिला जो असतो तो प्रत्येक मुद्दा तुम्ही लिहित असताना पहिला मुद्दा असणार आहे अर्थ. तर त्यानंतर इथे सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, तर इथे तुम्ही अर्थ लिहा. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय, तर याचा अर्थ तुम्ही इथे लिहा. तुम्ही एक मुद्दा लिहिलात की तुम्हाला इथे एक गुण भेटून जाईल. किती? तर एक गुण भेटून जाईल तुम्हाला. नंतर तुम्हाला इथे दुसरा मुद्दा लिहायचा आहे स्वरूप. तर स्वरूप याच्यामध्ये काय येईल, तर स्वरूपामध्ये तुम्ही लिहायचं आहे सूक्ष्म अर्थशास्त्र हे छोट्या छोट्या सूक्ष्मशास्त्र हे छोट्या छोट्या वैयक्तिक घटकांचा अभ्यास करते, हे तुम्हाला स्वरूप यामध्ये स्पष्ट करायचं आहे. आणि स्थूल अर्थशास्त्र हे संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला याचे स्वरूप लिहायचे आहे. असे दोन मुद्दे तुम्ही लिहून झाल्यानंतर इथे तुमचा एंड होईल, खाली एक रेषा ओढायची. त्यानंतर तुम्हाला इथे दोन मुद्दे लिहिल्यामुळे तुम्हाला इथला एक मार्क भेटून जाईल. तर अशा पद्धतीने दोन मुद्द्यांचे दोन गुण तुम्हाला भेटून जातील. हे अर्थशास्त्र यामधील फरक स्पष्ट करा. इतकं सोपं आहे की तुम्ही इझिली लिहू शकतात. अशा पद्धतीने तुमचा जो तुमचा प्रश्न असणार आहे तर तुम्हाला अशा पद्धतीने सोडवायचा आहे. जर कुणाला समजलं नसेल तर कमेंट करून विचारू शकतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जो काही तुमचा प्रश्न तिसरा असणार आहे तर त्याची जी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे तुमच्या एक्झाममध्ये विचारले जाणार आहे तर ते आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला तर यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तसेच नवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ मिस करणार नाहीत. जर तुम्हाला याचा फोटो पाहिजे असेल तर मी टेलिग्राम चॅनेलवरती शेअर केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.